D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
ग्राम महसूल अधिकारी तलाठी संघटनेची शासकीय विश्रामगृह गंगाखेड येथे बैठक झाली असता जिल्हा उपाध्यक्ष शंकर राठोड यांच्या अध्यक्षतेखाली गंगाखेड कार्यकारिणी निवड करण्यात आली. ग्राम महसूल अधिकारी संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी गजानन फड तर सचिवपदी रुपेश गौतम यांची खेळीमेळीच्या वातावरणात निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणीत उपाध्यक्ष बालाजी सुरवशे, कार्याध्यक्ष नितीन भंडारी, सहसचिव सतीश गलांडे, संघटक श्रीमती प्रभावती खाकरे, सहसंघटक पंकज पानसरे, कोषाध्यक्ष अशोक हुनगे, सल्लागार चंद्रकांत साळवे. या निवडीबद्दल सर्वांवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.